नमस्कार, मी भारती. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. शुभ दीपावली. दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. चला मस्तपैकी आता दिवाळी स्पेशल लाडू करणार आहोत. त्यासाठी साहित्य काढलेले आहे, ते पाहणार आहोत आपण. आणि सा साखर पण मोजून घेतलेली आहे आणि पीठ पण मोजून घेतलेले आहे. बेसन पीठ आहे, आपण गिरणीतून रवा दळून घातलेले आहे. ते आपण बेसन वापरू शकता. त्याच्यात रवा एक वाटी आणि एक किलो बेसनासाठी बस होतात. आता साखर मोजून घेतलेली आहे, एक टोप भरून साखर आणि एक टोप भरूनच आपण बेसन घेतलेले आहे. चला मग साहित्य मोजून घेतले, रेसिपीला सुरुवात करूया. गोडाचा पदार्थ असला गोडाचा पदार्थ असला तरी आपण थोडेसे मीठ टाकणार आहे आणि मीठ टाकून थोडे थोडे पाणी टाकून आपण मस्तपैकी डो लावणार आहोत. जास्त कडक नाही आणि जास्त सॉफ्ट पण नाही. बघू शकता आपण आता थोडे थोडे पाणी टाकून मी डो लावणार. त्याच्या पूर्ण करण्यासाठी डो लावून घेतलेले आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आपण याचप्रमाणे डो लावायचा, जास्त कडक पण नाही आणि सॉफ्ट पण नाही. बघू शकता किती सॉफ्ट आहे. आता थोडेसे वाटीत तेल घेतलेले आहे किंवा तूपही घेऊ शकतो आपण. आपल्याला पुरा लाटण्यासाठी तुपाने पण लाटले तर खूप छान आणि तेलाने पण लाटलं तर खूप छान, कारण की पोळपाटाला चिटकत नाही ही पुरी तेलाने कधी लाटली तर. आता थोडे थोडे बोटाला तेल लावून किंवा हाताला तेल लावून आपण गोळे करणार आहोत पुरीसाठी. सर्व गोळे एकदमच करणार, कारण की तळण्यासाठी काहीच टाईम लागत नाही याला. बघू शकता सर्व गोळे आपण करून घेतलेले आहे, उंडे गळून घेतलेले आहे पिठाचे. आता हे थोडे थोडे तेल लावून पोळपाटाला आपण पुरी लाटून घेणार आहे. आपण तेलात पण डीप करू शकतो याप्रमाणे, पण एवढे काही तेल लागत नाही. एकदा पोळपाटाला तेल लावले का त्याचा सर्व पुऱ्या होतात. बघू शकता जास्त पतली पण नाही पुरी लाटायची आणि जास्त जाड पण नाही. याचप्रमाणे सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे. आणि एकावर एक ठेवल्या तरी चिटकत नाही, कारण की तेल लावलेलं असतं ना त्याला, त्यासाठी चिटकत नाही त्या. आपण दुसरे ताट वापरू शकतो. लाडू करंज्या पाहिजे दिवाळीसाठी, तरी माझे व्हिडिओ कमी आले यावेळेस. तेलही तापलेले आहे. आता तेल जास्त कडकडीत पण नाही आहे. आता मी मीडियम हीटवर केलेली आहे गॅस. आणि आता एक एक करून आपण पुरी तळून घेणार आहे. जास्त कडकडीत म्हणजे पुऱ्या वगैरे जास्त लाल ब्राऊन वगैरे करणार नाही, कारण की करपल्यासारखा वास येतो. त्यासाठी आपण पुरीचे बुडबुड्याचे तेलाचे संपले का आपण पुरी काढून घेणार आहोत. गोल्डन ब्राऊन पण जा जास्त करणार नाही.
मध्यम हीटवर तळले का पुरी एकदम छानपैकी खरपूस होते. बघू शकता सर्व पुऱ्या तळणार आहे याचप्रमाणे. खूप छान होतात लाडू. आता किती मोठे पुरं मी तळून घेतलेले आहे, साईडला ठेवलेले आहे, तुम्हाला दिसत आहे असेल, बघू शकता. सर्व पुऱ्याला काढून घेतलेले आहे, मी तळून घेतलेले आहे. आता याचा आपण चुरमा करणार आहोत मस्तपैकी. जास्त गोल्डन ब्राऊन नाही केलेले आहे मी आणि किंवा काळपटही पुऱ्या तळलेल्या नाही आहे. मस्त फुगलेल्या आहे पुऱ्या पण. आता चुरमा करून मिक्सरच्या भांड्यात आपण दळणार आहोत. पूर्वी मिक्सरचे भांडे नव्हते, ते हातानेच चुरमा करून घ्यावा लागत होता आणि राहिलेला भुगा आपण खलबत्त्यात कुटत होतो. आता एक दिवसाचे काम पंधरा मिनिटात सोपे झालेले आहे मिक्सरच्या मिक्सरमुळे. दिवसभर लागायचा हा लाडू बनवायला आम्हाला आता काहीच नाही लागत, एक तासात लाडू आमचे परफेक्ट होऊन जातात. बघू शकता हा चुरमा करून घेतलेला आहे आणि हा चुरमा आता थोडा थोडा करून आपण मिक्सरच्या भांड्यातून रवाळ करणार आहोत, रवाळ दळणार आहोत. तुम्हाला दाखवणारच आहे मी व्हिडिओत. बघू शकता आपण थोडे थोडे करून रवाळ दळून घेणार. चाळणीच्या साहाय्याने आपण सगळं रवाळ खालचे वरचे वरचे एक मोठे कण आपण चाळून घेणार आहे आणि पुन्हा ते मिक्सरच्या भांड्यात दळून घेणार आहोत, कारण की कण राहतात मोठे मोठे कधी कधी मिक्सरच्या भांड्यात पण फिरवल्यानंतर पुन्हा चाळून घेणार आहे. तरी पण मी काही राहू दिले नाही आहे. थोडे थोडे प्लस मोडवर करून आपण दळून घेतलेले आहे. जास्त फाईन वगैरे नाही करणार. बघू शकता जाड कण वगैरे. पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यात राहिलेले पुन्हा टाकणार आहे, पुन्हा दळून घेणार आहोत. दामट्याचे लाडू खूप छान होतात आणि खूप सोपे आहे आणि खायला तर पेढ्या पेढ्याहूनही चविष्ट आहे. आपण पेढा पण खाणार नाही इतके भारी लागतात हे लाडू, खूप छान होतात.
सगळं मिक्सर मिक्सरच्या भांड्यातून मिश्रण काढून घेतलेले आहे झटकून पटकून. आणि बघू शकता आपण हाताच्या हाताच्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हाताला कशी रवाळ वाटत आहे. आता साखर साखर टाकून घेणार याच्यात मोठ्या बोत टपामध्ये. मोठ्या टोपात टाकली का पाणी टाकणार आहे दीड ग्लास. पाणी इतकं टाका की साखर बुडेल इतके, तरी पण मी मोजून टाकलेले आहे पाणी, दीड ग्लास पाणी टाकलेले आहे. जास्तीचे पाणी लागत नाही लाडूला, पाका पाकाचं साखरेचं पण पाक भरपूर होतो, त्यासाठी मग आता मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि साख पा साखर बुडेल इतकेच पाणी टाका. आता मस्तपैकी आपण शिजून घेणार पाक, एक तारी करणार आहोत पाकासाठी. आता बघू शकता तुम्ही पाक किती काळपट वाटत आहे, काळपट वाटत आहे. त्यासाठी आता आपण आपल्याला हा पाक काचेसारखा करणार आहोत ना, मग त्यात आपण एक मोठा मोठा अर्धा कप आता दूध टाकणार. पा पाकला उकळी लागल्याच्या आधी बघू शकता आता उकळी लागणारच आहे पाकाला. आता उकळी लागली का लगेच आपण दूध टाकून घेणार. दुधाने एक नंबर पाक होतो. आणि बघू शकता आपण ॲरो पण दाखवलेला आपण मी काळपट पाकासाठी दूध टाकून घेतले की वरची पूर्ण घाण ही काळपट काळपटलेली पूर्ण निघून जाते आणि पाक एकदम काचेसारखा नितळ होतो. बघा दूध टाकून घेणार पाकाला उकळी लागल्यानंतर. आता मस्तपैकी शिजून घेतला का पाकावरची पूर्ण घाण मळी वगैरे निघून जाते. आपण काढून घेणार आहे ते झाऱ्याने किंवा चाळणीनं. शिजून घ्यायचं अजून दोन एक मिनटं शिजला का उकळीत आपण ॲटोमॅटिक एका साईडला ती फेसाळतं आणि फेसाळल्यानंतर पूर्ण पाक स्वच्छ होतो. व्हिडिओ दाखवतच आहे, पहा तुम्ही व्हिडिओ नंतर. बघू शकता सर्व घाण एका साईडला येते. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने पण आपण काढू शकतो किंवा मोठे चाळणीने. ही माझी तूप चाळण्याची किंवा पाक चाळण्यासाठीच मी चाळणी वापरते, चहाला वापरत नाही. ह्याप्रमाणे आपण सर्व घाण आता काढून घेणार आहे आणि खूप स्वच्छ पाक काचेसारखा होतो. बघू शकता सर्व मळी वगैरे निघून गेलेली, कचरा निघून गेलेला आहे, काळपटपणा कमी झालेला आहे पूर्ण पाकाचा. आणि आता आपण थोडेसे फ्रूट कलर एक तारी पाक झाल्यानंतर आणि तुम्हाला दाखवतच आहे मी बशीत बशी पांढरी शुभ्र झालेली आहे, कारण की त्यात काही पाक दिसत नाही आहे, तरी पण मी बोटाच्या साहाय्याने तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आणि पुढचे प्रोसेस करूस तर पूर्ण एक पर एक नंबर पाक होतो तोपर्यंत. झाऱ्याच्या साहाय्याने पण तुम्हाला दाखवत आहे, चमच्याच्या साहाय्याने बघू शकता एक तारी पाक ॲरोने ॲरोच्या साहाय्याने बघू शकता आपण.
एक तारी पाक झालेले आहे. थोडासा food colour, dry fruit dry fruit आपल्याला आवडत असेल तर टाका, फ्रूट कलर पण आपल्याला आवडत असेल तर नाही तर स्किप करू शकता आपण. असे पण छान दिसतात लाडू, पण थोडे भुरके भुरके वाटतात आणि कलर टाकल्याने पिवळसर वाटतात. आपण ऑरेंज कलर किंवा पिवळा कलर दोन्ही कलर कलरमधून आपण एक कलर वापरू शकतो. आपण मी पिवळा कलर वापरलेला आहे. पिवळा कलर खूप छान दिसतो दामट्याच्या लाडूंना. पुरीचे लाडू, शेवचे लाडू, भरपूर लाडू आहेत. आणि ह्याचप्रमाणे लाडूचा पाक वगैरे तयार झाला का लाडू एक नंबर होतात आणि खायला ते इतके तोंडात टाकतात विरघळतात, इतके छान आणि तोंडाचे इतका टेस्ट वाढवतात, खूप भारी. तूप टाकणार, तुपाने मऊसूत होतात लाडू, पेढेसारखे लागतात खाण्यासाठी. आपण एक ते दोन चमचे आता तूप टाकून घेतलेले, एक चमचा आधी टाकलेला आहे आणि हा दुसरा चमचा आता राहिलेला थोडासा आहे तो पण टाकून घेणार आहे आपण. डिश पुसून मिक्स केल्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे. तुम्हाला आवडत असला टाका, ड्रायफ्रूट स्किप केलं तरी करू शकता. विलायची पावडर बघू शकता, छोटी कढईमध्ये साईडला मी ड्रायफ्रूट फ्राय केलेले आहे आणि टाकून घेतलेले आहे. क्रंची क्रंची लागतात दाताखाली आले का. चला पाक तयार झालेले आहे, संपूर्ण साहित्य टाकून घेतलेले आहे. आता थोडे थोडे आपण रवाळ केलेले पुऱ्यांचा चुरमा हा टाकून घेणार एखाद्या डिशच्या साहाय्याने. सावकाश टाका, कारण की पाक गरम आहे आणि अंगावर उडण्याची शक्यता असते, चमचा हातावर उडण्याची शक्यता असते, किंवा सावकाश टाका. आता हे दोन मिनटं शिजवून घेणार आहोत आपण, जास्त काही शिजवणार नाही, पण दोन मिनटात व्यवस्थित शिज शिजवलं का महिनाभर टिकतात हे लाडू, काहीच बुरशी वगैरे येत नाही, खराब होत नाही. असे शिजवून घेतले का आपण कच्ची वरतून कच्चा पाक टाकला तेव्हा ते खराब होतं. ह्याप्रमाणे केले तर कधीच खराब होणार नाही लाडू. थोडासा शिजवून घेणार आहे आपण आणि थंड झाला का तेव्हा लाडू वळायला घेणार, एक तासभर झाकून ठेवणार. बघू शकता मी शिजवून घेतलेला आहे पाकमध्ये, थोडासा पतला वाटत आहे तुम्हाला तरी पण काही घाबरायची कारण नाही, तो पूर्ण आकसून जातो तो पाक. आपण एक तारी पाक केलेला आहे, पूर्ण शोषून घेते चुरमा, सगळं शोषून घेणारे पाक. बघू शकता मी शिजवल्यानंतर आता झाकण ठेवलेले आहे, थोडं थंड पण होते तोपर्यंत जेवण वगैरे करून घेऊ. बघू शकता आपण किती शोषून घेतलेला आहे पाक. अजून गरमच आहे मिश्रण, मी गॅसवरच ठेवलेले आहे, गॅस बंद आहे पण आणि तळाशी लागल्याची भीती असते, त्यासाठी आपण चमचा फिरवत राहायचा. बघू शकता आता तुम्हाला मिश्रण दिसतच आहे किती भारी झालेलं आहे. तुम्हाला एक लाडू मी बनवून आणि तोडून पण दाखवणार आहे. काहीतरी थोडेसे घेतलेले मिश्रण मी दाखवण्यासाठी.
लाडूशिवाय मजाच नाही. बघू शकता किती सॉफ्ट आणि किती भारी दिसत आहे, एकदम रवाळ दिसत आहे. चला आता थोडे थोडे लाडू करून घेऊ आणि छोटे करा मोठे करा आपल्या हिशोबाने, आपल्याला जसे आवडेल त्याप्रमाणे. आणि ड्रायफ्रूट लावून घ्यायचे किंवा भोपळ्याचे बी, काजू काही आपल्याला जे आवडेल असं शोसाठी किंवा दिसण्यासाठी छान दिसतात त्यासाठी थोडेसे लावून घ्यायचे ड्रायफ्रूट वगैरे. मनुके आपल्याला जो आवडेल तो, नाही लावले तरी आपल्यालाच खाणं आहे, असे पण ठेवले तर काही हरकत नाही, पण दिसण्यास सुंदर दिसतात त्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट लावून घेणार आहे आपण. आपण पिस्ताची काप वगैरे बारीक करून जो भुगा तो पण लावू शकतो. थोडासा तुपाचा हात लावा, हाताला चिटकत असले तर मिश्रण पण खूप छान होतात लाडू हे. बघू शकता आपण मी ताटात ठेवलेले आहे, काहींना भोपळ्याचे बी वगैरे लावलेले आहे, काहींना ड्रायफ्रूट लावलेले आहे. दिसत आहे ना पेढ्यासारखा लाडू. त्याचप्रमाणे सर्व लाडू करून घेणार आता. हां, धन्यवाद.